यापुढे होणार सामना
मग काय मिळकतखार आवाज यायचा की नाही? आपला पाडा केडी पाडा. हो मिळकतखार एकदा जोरदार आपला पाडा केडी पाडा एकदा बोलावू द्या. जय हनुमान मिळकतखार आवाज द्यायचा जोरदार, आपला पाडा केडी पाडा. येऊ का?
या ठिकाणी अर्थातच सामन्यामध्ये सहभाग होईल त्यांचा सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात येतो. अर्थात मी आदरणीय प्रणव शेठ आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते हा सन्मानपत्र आपण वितरित करायचा. धन्यवाद सर. चला, जय हनुमान बहिरोडे वर्सेस प्रगती श्रीगाव मैदान क्रमांक दोन साठी आपण तयार राहायचं आहे. दोन वरील सामना संपता क्षणी त्या ठिकाणी आपण तयार राहायचं. जय हनुमान बहिरोडे वर्सेस प्रगती श्रीगाव आपण तयार राहा. इथे दोन अंकाची प्रगती स्पर्धा मात्र या ठिकाणी आपण तयार होत असताना पाहतोय. चला, मैदान क्रमांक दोनचा सामना त्या ठिकाणी संपलेला आहे. आपण प्रवेशद्वारावर यायचं आहे. आम्ही मगापासून या ठिकाणी सांगतोय, दोनही संघ आपण चला. जय हनुमान बहिरोडे प्रगती श्रीगाव या दोनवर कोण जिंकलाय? जिंकणाऱ्या संघाने गणपती यायचं आहे लवकर करा. मैदान क्रमांक दोन वर कोणता संघ विजयी झाला आहे? हे दोन वर संघ कोणता विजयी आहे? छोटूबाईचा पाडा. ओके, नितीन खरे, धन्यवाद. स्कोर शीट नाही. चला, मैदान क्रमांक दोन वर जय हनुमान बहिरोडे वर्सेस प्रगती श्रीगाव दोन्ही संघ आलेत का? जय हनुमान बहिरोडे संघ आज प्रगती श्रीगाव आहे का संघ? प्रगती श्रीगाव पण आहे. प्रगती श्रीगाव पण या. प्रगती श्रीगाव आपण लवकर चला. मैदान क्रमांक दोनचा सामना संपलेला आहे. आपला पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आपल्याला खेळायचा आहे. तदनंतर आपण लगेच आपण भाग्यपत्रिका तयार करू दुसऱ्या फेरीची, म्हणजे सेकंड राऊंड. ठीक आहे लवकर. प्रगती श्रीगाव आपण लगेच यायचं आहे. आपण मैदानाकडे चला. दोनची स्कोरशीट पाठवली. चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोन साठी या ठिकाणी आपण पाहतोय होणारा सामना. प्रगती श्रीगावला बोलतोय. प्रगती श्रीगाव या, लवकर या. दोन वर चालू सामना आपण पाहिला. जय हनुमान क्रीडा मंडळ पुतबाईचा पाडा उपस्थित होणार या सामन्यामध्ये जय हनुमान क्रीडा मंडळ पुतबाईचा पाडा हा संघ अठरा गुणांनी विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. याचा आपण उत्कृष्ट.
खेळाडूंचा सन्मान झाला तो म्हणजे लोणाई संघाचा सिद्धेश पाटील. सिद्धेश पाटील आपण या. सिद्धेश पाटील, धन्यवाद. या ठिकाणी सिद्धेश पाटील यांचा सन्मान सोहळ्यासाठी मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करणार आहे. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह आपण द्यायचं आहे. धन्यवाद. अर्थात संग्राम पाटोळे जुनाड एम I सीचे या ठिकाणी अधिकारी आहेत. पाटोळे सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी हे बक्षीस वितरण करण्यात आलं. धन्यवाद सर. सर मैदान क्रमांक दोन साठी आला पाहिजे. धन्यवाद. आपण मैदान क्रमांक दोन साठी या ठिकाणी संघ पाठवतोय. कमॉन डीजे. मैदान क्रमांक दोन साठी पहिला या ठिकाणी संघ सुरुवातीपासून या ठिकाणी पाहतोय खऱ्या अर्थानं जी गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, या डीजे मध्ये आपल्याला पाहायला मिळते. खूप सुंदर, अतिशय सुंदर असं वातावरण आपल्या या डीजेच्या माध्यमातून देखील या संपूर्ण क्रीडांगणावर होत असताना पाहतोय. ऑपरेटर सिस्टम देखील जबरदस्त आहे. कोणत्या वेळेला कशा पद्धतीने या ठिकाणी ऑपरेट करायचं हे देखील खऱ्या अर्थानं आपण याच्यामध्ये पारंगत आहात. म्हणून अर्थात डीजे मास्टर आपला देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. अर्थात एक आपण ऑपरेटर्समध्ये देखील पाहतोय या ठिकाणी आपल्या महिला ऑपरेटर आहेत, त्या देखील उत्तम पद्धतीनं अर्थात त्यांनी नॉलेज आहे त्यांना या ऑपरेटिंगचं आणि त्यांना देखील आम्ही अर्थात साई क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देणार आहोत. खूप सुंदर आणि अतिशय सुंदर. लगेचच आपण दुसऱ्या फेरीचा प्रारंभ करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी संपूर्ण kabaddi स्पर्धा अर्थात दुसऱ्या फेरीची आपण चिठ्ठी पद्धतीने त्या ठिकाणी येणार आहोत. या ठिकाणी या अगोदरच्या सामन्यामध्ये मांडवकर संघाचा तेजस पाटील हा सामनावीर ठरला होता, त्याचे या ठिकाणी सन्मान चिन्ह द्यायचं आहे. मी पाटील साहेब आपणास विनंती करणार आहे, आपल्यासोबत तेजस पाटील यांचा सन्मान या ठिकाणी कृपया करायचा आहे. धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद तेजस पाटील. आवाज अजून देखील मैदान क्रमांक तीन वर गुंजत असताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण आपण सुरुवातीपासून पाहतो मैदान क्रमांक तीन वरचा मात्र एक संघर्षमय सामना मैदान क्रमांक तीन वर सातत्याने होत असताना पाहतोय. रसिक प्रेक्षक देखील तितकेच गर्दीचा आपण मैदान क्रमांक तीन वर खेळताना आपण पाहतोय. दोन मधला सामना सुरू झालेला आहे. जय हनुमान बहिरवळे प्रगती सिगाव आणि मैदान क्रमांक एक साठी Vetaleshwar Kihim versus Gavdevi vave असे हे चार संघ या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय. चार संघांमधील ही लढत, चार संघांमधील हा खेळ. आदरणीय अर्थात छोटम शेठ आपण व्यासपीठावर यायचं आहे. नयन पाटील आपण देखील या, कारण पुढची दुसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका लगेचच आपण या ठिकाणी काढणार आहोत. नयन पाटील आपण देखील या, शेठ आपण देखील यायचं आहे. आदरणीय दिलीप शेठ भोईर आपण व्यासपीठावर यायचं आहे. सामना समिती अर्थात या तीन दिवसीय kabaddi स्पर्धेसाठी जी जी सामना समिती आहे त्यांना देखील विनंती आहे, आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. नयन पाटील या, नयन पाटील. लगेचच आपण या ठिकाणी आजच्या kabaddi स्पर्धेतील दुसरा दुसऱ्या फेरीचा प्रारंभ करणार आहोत. आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ, विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. नयन पाटील आपण देखील यायचं आहे. सामना समिती संपूर्ण या ठिकाणी यायचं आहे, कारण आपण लगेचच, कारण आपल्याला माहिती आहे हिशोब जाग्यावर, म्हणजेच लगेचच आपण इथे आपल्या समवेत दुसऱ्या फेरीची सुरुवात करणार आहोत.
शेडिया प्लीज. नयनवाडीत आपण देखील यायचं आहे. या ठिकाणी दुसऱ्या फेरीची आपण प्रारंभ करणार आहोत. तत्पूर्वी भाग्यपत्रिका आपल्याला तयार करायची आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे. नयनवाडीत आपण देखील या ना. पहिल्या फेरीमध्ये पात्र झालेले संघ दुसऱ्या फेरीसाठी या ठिकाणी खेळणार आहेत. दुसरी फेरी आपण लगेचच या ठिकाणी तयार करतोय. सुरू करायचे का? ओके, या अंकुश या.
हॅलो, साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आयोजित आणि आदरणीय छोटन शेठ संकल्पित या तिसऱ्या पर्वाच्या भव्य दिव्य kabaddi स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय दुसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका या ठिकाणी आपण बनवणार आहोत आणि त्यासाठी संघ खालीलप्रमाणे आहेत. जय भवानी सातिर्जे, जय हनुमान सहाणगोठी, श्री माऊली भूते, जय हनुमान कातळपाडा, जय हनुमान वाघोडे, श्री गणेश खंडाळे, नांदाईदेवी नांदाईचा पाडा, वनदेव पाल्हे, बहिरेश्वर मानी, देवेश कन्स्ट्रक्शन उसर.
हॅलो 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 मैदान क्रमांक तीन रिव्ह्यू मिलखत काय रेडर्स हमारा decision no red red out.
नांदाईदेवी नांदाईचा पाडा, वनदेव पाल्हे, बहिरेश्वर मानी, देवेश कन्स्ट्रक्शन उसर, नागेश्वर आवास, जय हनुमान वडवली, जय हनुमान वायशे, मरियाई कोळघर, सिद्धिकृपा बोंबटकर पाडा, दिलखुश आवास, श्री गणेश दळवी खरोशी, गुरुकृपा वाघोडे, सिद्धिविनायक गरुडपाडा, बापदेव आवाज फाटा, विघ्नहर्ता देवघर, गावदेवी धोकवडे, बोरेश्वर नवगाव, श्री समर्थ बहिरोळे, श्री गणेश कारले, दत्तप्रसाद बहिरोळे, आलिशान श्रीगाव, श्री गणेश तळ. आणि पुढील जे सामने चालू आहेत त्यांच्यापैकी
Review successful raider out.
अठ्ठावीस संघ झाले, एकोणतीसवा संघ आहे जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा आणि तीसवा सामना चालू आहे. ती चिठ्ठी आपण जय हनुमान मिळकतखार किंवा गावदेवी सागवाडी अशी लिहिलेली आहे. एकतीसवी चिठ्ठी जी आहे ती वेताळेश्वर किहीम किंवा Gavdevi vave अशी लिहिलेली आहे. बत्तीसवी चिठ्ठी जी आहे ती जय हनुमान बहिरोळे किंवा प्रगती श्रीगाव अशी लिहिलेली आहे. त्यामुळे बत्तीस चिठ्ठ्या आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्यापैकी आपले एकोणतीस संघ कन्फर्म आहेत, तीन संघ जर किंवा तर,
हो,
बरोबर आहे. दोन छोटी मुलं आहेत का इथे?
आणि सर्व संघांना तयार राहायचं, कारण हे संपल्यानंतर लगेच आपण जो पहिला या ठिकाणी दोन संघ येतील त्यांना लगेच आपण बोलवणार आहोत, लक्षात घ्या.
या ना प्लीज प्लीज.
नंतर मात्र वेळ दिला जाणार नाहीये, म्हणून सर्व संघांना आपण तयार राहायचं आहे.
नयन पाटील, मिलिंद दादा या, मिलिंद दादा या ना, बसा ना इथे, इथे बसा. अशोक भाई इथे बसा ना, विनोद भाई या इकडे बसा, पाटोळे साहेब आपण पण या, उल्हास दादा या. छोटी मुलं घेतलंय, घ्यायला घेतलंय. आजच्या या साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आयोजित आणि सन्माननीय छोटम शेठ संकल्पित अशी ही भव्य दिव्य अशी इंडोर kabaddi स्पर्धा. या स्पर्धेच्या निमित्तानं पहिल्या फेरीचे सामने आपण पाहिले, काही शेवटचे सामने आपण पाहतोय आणि पहिल्या फेरीचे विनर्स हे सर्व विनर्स संघांच्या नावाच्या चिठ्ठ्या या बॉक्समध्ये आपण टाकलेल्या आहेत. आणि दोन छोटी मुलं आपली आता इथे आली होती, छोटी मुलं कुठे गेली?
हा या ना, मुलगी असली तरी चालेल, काय हरकत नाही. ये. दुसरं कोण आहे? या ना, एक छोटा मुलगा कोणीतरी. चिठ्ठी काढायची आहे. ये ना, ये ना, ये लवकर इकडे इकडे. नाव काय तुझं?
मीरा सुमित माने.
मीरा. मीरा आलेली आहे. मीरासाठी टाळ्या करा एकदा. छोटी गोंडस मुलगी आहे मीरा. ये बेटा ये. नाव काय तुझं? संचित. संचित आणि मीरा. चला, काय करायचं माहिती आहे ना? तू एक चिठ्ठी उचलायची, तुला जी मनाला वाटेल ती उचलायची, तू एक उचलायची, ठीक आहे? रेडी? दुसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका आपण या ठिकाणी बनवतोय. मीरा आणि संचित ही छोटीशी गोंडस अशी मुलं आहेत आणि यांच्या शुभ हाताने दुसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका आता तयार होते.
Super
पहिला संघ येतोय. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना असेल, त्यातला पहिला संघ जय हनुमान वायशेत. लगेच तयारीला लागा. जय हनुमान वायशेत लगेच तयारीला लागा. विरुद्ध गुरुकृपा वाघोडे. आपण देखील त्वरित तयारीला लागा. Jai Hanuman Wayshet first call, Gurukrupa Waghode first call. चला त्वरित चला. सेकंड मॅच मैदान क्रमांक एक साठी हा पुकार आहे. जय हनुमान वायशेत विरुद्ध गुरुकृपा वाघोडे. त्वरित आपण वॉर्मिंग अप साठी निघायचं आहे. दुसरी मॅच जय हनुमान कातळपाडा आपल्यासाठी देखील फर्स्ट कॉल आहे. जय हनुमान कातळपाडा मैदान क्रमांक दोन साठी आपल्याला फर्स्ट कॉल आहे. जय हनुमान कातळपाडा विरुद्ध गावदेवी वावे किंवा वेताळेश्वर किहीम. ही मॅच जरा पोस्टपोन करूया सर. ही मॅच चार नंबरला टाका. चार नंबरला ही मॅच टाका. गावदेवी वावे आणि जय हनुमान कातळपाडा ना. ही मॅच क्रमांक चार आहे, कारण गावदेवी वावे सुद्धा खेळते आणि वेताळेश्वर किहीम सुद्धा खेळते, त्याच्यामुळे त्यांना थोडीशी विश्रांती देऊया. मॅच क्रमांक चार असेल. पुढील मॅच सिद्धिविनायक गरुडपाडा आपल्यासाठी फर्स्ट कॉल. मैदान क्रमांक दोन साठी सिद्धिविनायक गरुडपाडा विरुद्ध दिलखुश आवास. चला त्वरित दिलखुश आवास आपण देखील वॉर्मिंग अप साठी निघायचं आहे. मैदान क्रमांक दोन साठी आपल्याला फर्स्ट कॉल. चला पुढील मॅच विघ्नहर्ता देवघर मैदान क्रमांक तीन साठी पहिला पुकार आहे. विघ्नहर्ता देवघर विरुद्ध मरिआई कोळघर. मरिआई कोळघर विरुद्ध विघ्नहर्ता देवघर. मैदान क्रमांक तीन साठी दोन्ही संघांना पहिला पुकार आहे. त्वरित वॉर्मिंग अप साठी निघायचं आहे. पुढील मॅच पाहूया. श्री गणेश तळ मॅच क्रमांक पाच, श्री गणेश तळ विरुद्ध श्री गणेश खंडाळे. सामना क्रमांक पाच, श्री गणेश तळ विरुद्ध श्री गणेश खंडाळे. पुढील मॅच श्री गणेश दळवी खरोशी, श्री गणेश दळवी खरोशी विरुद्ध बोरेश्वर नवगाव. बोरेश्वर नवगाव विरुद्ध श्री गणेश दळवी खरोशी. पुढील मॅच नांदाई देवी नांदाईचा पाडा. पुढील मॅच आहे नांदाई देवी नांदाईचा पाडा विरुद्ध प्रगती श्रीगाव किंवा जय हनुमान बहिरोळे. प्रगती श्रीगाव खेळते, त्यांच्या विरुद्ध जय हनुमान बहिरोळे खेळते. त्यांच्यामधून जो संघ विजयी होईल तो संघ नांदाई देवी नांदाईपाडा या संघासमोर दुसऱ्या फेरीमध्ये खेळणार आहे, याची नोंद घ्यायची. पुढील मॅच जय हनुमान वडवली, जय हनुमान वडवली विरुद्ध श्री माऊली भुते, श्री माऊली भुते विरुद्ध वडवली. नेक्स्ट मॅच वनदेव पाल्हे, वनदेव पाल्हे विरुद्ध सिद्धिकृपा बोंबटकर पाडा. वनदेव पाल्हे विरुद्ध सिद्धिकृपा बोंबटकर पाडा. नेक्स्ट मॅच आहे आलिशान श्रीगाव विरुद्ध देवेश कन्स्ट्रक्शन उसर. देवेश कन्स्ट्रक्शन उसर विरुद्ध आलिशान श्रीगाव. पुढील मॅच
मैदान क्रमांक तीन वर जो सामना झाला सागवाडी आणि मिळकतखार, यामध्ये मिळकतखार हा संघ तब्बल अठ्ठावीस गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. सागवाडी संघाचा प्रदीप सोनार याला या मॅचचा मॅन ऑफ the match म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. मी त्याला विनंती करतो आपलं सन्मान चिन्ह स्टेजवरून घेऊन जायचं आणि प्रदीप डॉक्टर प्रदीप पाटणे याला विनंती करतो की संग्राम पाटोळे पाटोळे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मान चिन्ह देऊन पुरस्कृत करायचं.
धन्यवाद अमित दादा. आता तू घोषणा केलीस की जय हनुमान मिळकत खार हा संघ जिंकलाय आणि त्याच संघाची चिठ्ठी माझ्या हातात आली आहे. जय हनुमान मिळकत खार विरुद्ध जय हनुमान सहाणगोटी पुढील मॅच असणार आहे. जय हनुमान मिळकत खार विरुद्ध जय हनुमान सहाणगोटी. नेक्स्ट मॅच गावदेवी धोकवडे विरुद्ध बहिरेश्वर माने. गावदेवी धोकवडे विरुद्ध Bahireshwar Mane. Next match next match आहे श्री गणेश कारले विरुद्ध नागेश्वर आवास. श्री गणेश कारले विरुद्ध नागेश्वर आवास. पुढील मॅच जय भवानी सातिर्जे विरुद्ध श्री समर्थ बहिरोळे. आणि शेवटच्या मला वाटतं दोन मॅचेस राहिलेल्या आहेत. पुढील मॅच आहे दत्तप्रसाद बहिरोळे विरुद्ध बापदेव आवाज फाटा. आणि अंतिम सामना दुसऱ्या फेरीचा जय हनुमान क्रीडा मंडळ फुतुबाईचा पाडा विरुद्ध जय हनुमान वाघोडे. असे सोळा सामने आपल्या समोर दुसऱ्या फेरीचे आलेले आहेत. धन्यवाद, आभार मानूया. मीरा मीराचा आभार आहेत आणि संचित या दोन्ही छोट्या मुलांचे आभार आहेत. यांच्या शुभ हस्ते आजच्या या भव्य दिव्य अशा kabaddi स्पर्धेची दुसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका आपण पाहिली. सामने पुन्हा एकदा आपल्या माहितीसाठी पुकारतोय, लक्ष द्या. जय हनुमान वायशेत विरुद्ध गुरुकृपा वाघोडे मैदान क्रमांक एक साठी आपल्याला पुकार दिलेला आहे. त्यानंतर जय हनुमान, त्यानंतर सिद्धिविनायक गरुडपाडा विरुद्ध दिलखुश आवाज आपल्याला मैदान क्रमांक दोन साठी पुकार दिलेला आहे. मैदान क्रमांक तीन साठी विघ्नहर्ता देवघर विरुद्ध मरीआई कोळघर आपल्याला मैदान क्रमांक तीन साठी पुकार दिलेला आहे. त्यानंतर चौथा सामना असेल जय हनुमान कातळपाडा विरुद्ध Gavdevi vave. त्यानंतर श्री गणेश तळ विरुद्ध श्री गणेश खंडाळे, श्री गणेश दळवी खरोशी विरुद्ध बोरेश्वर नवगाव, नांदाई देवी नांदाईचा पाडा विरुद्ध जय हनुमान बहिरोळे किंवा प्रगती श्रीगाव या दोन संघांच्या दरम्यान सामना चालू आहे.
Hello
जो संघ विजयी होईल तो नांदाई देवी नांदाईचा पाडा या संघाच्या समोर उभा टाकेल. त्यानंतर जय हनुमान वडवली विरुद्ध श्री माऊली भुते, वनदेव पाल्हे विरुद्ध सिद्धिकृपा बोंबटकर पाडा, आलिशान श्रीगाव विरुद्ध देवेश construction उसर, जय हनुमान मिळकतखार विरुद्ध जय हनुमान सहाणगोठी, गावदेवी धोकवडे विरुद्ध बहिरेश्वर मानी, श्री गणेश कार्ले विरुद्ध नागेश्वर आवास, जय भवानी सातिर्जे विरुद्ध श्री समर्थ बहिरोळे, Datta प्रसाद Bahirole विरुद्ध बापदेव आवास फाटा, जय हनुमान कुतुबाईचा पाडा विरुद्ध जय हनुमान वाघोडे या संघांनी नोंद सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
hello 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 sir, एक minute. Hello
सर कंटिन्यू करा प्लीज.
hello sir, नमस्कार. Okay, Wave court number one challenge two points, our decision only one point. Please give me a review.
आगे तब तक रिव्यू आने से पहले तब तक और एक जोरदार जयकार लेते हैं. गौ ब्राह्मण प्रतिपालक छत्रपति शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
Review unsuccessful, only one point.
Review unsuccessful.
पहाटेचे पावणे पाच वाजलेत मित्रांनो. स्पर्धेचा चार अजून ढळत नाहीये. अजूनही प्रेक्षक आपली जागा सोडायला मागत नाहीये, कारण स्पर्धाच त्या दर्जाची आहे. धनंजय सर, भव्य दिव्य असं आयोजन, अगदी दृष्ट लागावा असं आयोजन या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात आपल्या सर्वांचे लाडके छोटम शेठ यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. दुसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका आपण पाहिली.
नक्कीच अंकुर, आपण पाहतोय एवढ्या मोठ्या स्तरावरती ही स्पर्धा आहे, इंडोर kabaddi स्पर्धा आपण पाहतोय. पहिल्यांदाच मॅटवरती खेळली जाते आणि सर्व खेळाडूंना एक वाव मिळतोय. मॅट.
की कसं खेळलं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे. प्रो kabaddi ला ही चॅलेंज करणारी ती स्पर्धा आहे. खरोखर अप्रतिम.
निश्चितच धनंजय, आपण म्हणतो ग्रामीण खेळाडूंना तितक्याशा सुविधा मिळत नाहीत किंवा इन्फ्रास्ट्रक्चर मिळत नाही. शहरी भागात ज्या सोयी सुविधा खेळाडूंना मिळतात त्या ग्रामीण भागात मिळत नाहीत. त्याच्यामुळे ग्रामीण भागातले खेळाडू आपले मागे राहतात. परंतु शेठची विजन खूप हाय लेवलची आहे, विजनरी माणूस आहे खूप. आतापासूनच कशा पद्धतीने आपल्याला भविष्याकडे वाटचाल करताना येईल त्याचा हा प्रत्यय आहे. फक्त ही फक्त झलक आहे. येणाऱ्या भविष्यात बरंच काय काय या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपल्याला या अलिबाग नगरीमध्ये पाहायला मिळणार आहे.
नक्कीच, कारण जेव्हापासून शेटने हा विडा घेतलेला आहे, या पूर्ण अलिबाग करण्याचा विकास क्रीडा क्रीडा संकुलच्या माध्यमातून, स्पोर्ट्सच्या माध्यमातून, आणि पाहिलं गेलं तर एका ठिकाणी आपण मागच्या साईडला क्रिकेटचं स्टेडियम पाहिलं आणि या ठिकाणी आपण पाहतोय तर क्रिकेट इंडोर, माफ करा, kabaddi इंडोरचं एवढं मोठं हा भव्य दिव्य kabaddi स्पर्धा सर्वांना अशक्य आहे, ती शक्य करणारे आमचे आदरणीय छोटम शेठ.
निश्चितच छोटम शेठ यांच्याबद्दल बोलायचं झालं तर काय आहे, एक सामान्य खलाशी असा माणूस, शिक्षण तेवढंसं नाही आहे, परंतु जगाचा अनुभव खूप दांडगा आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर हाय विजन ठेवणारा माणूस आहे. दूरदृष्टी ठेवणारं नेतृत्व अलिबागच्या पट राजकीय पटलावर आज वावरत आहे आणि त्याचा सर्वांनाच फायदा होतोय. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. मग तू खेळच म्हणू नकोस, समाजकारण, राजकारण त्याच्या पलीकडे जाऊनही इतर गोष्टींमध्ये आरोग्य सेवा असेल, शिक्षण असेल, सगळ्या गोष्टींमध्ये हा माणूस अग्रेसर.